आम्ही ग्रामस्थ आहेत जळोद गावाचे. जळोद गावात आदिवासी आश्रम शाळा एका संस्था चालकाने, संचालक मंडळाने एक पेसा क्षेत्रातून बाहेर शाळा स्थलांतर केली. त्याच्या संदर्भात 9 ऑगस्ट रोजी आम्ही ग्रामस्थांनी एक मोठं आंदोलन करून पीओ कार्यालयाने आम्हाला एक पत्र दिलं होतं की आम्ही त्यांच्यावर संबंधित कारवाई करू. त्यांनी चौकशी अहवाल पण केला, पूर्ण तपासणी पण त्यांचे पूर्ण पॉझिटिव्ह रिपोर्ट पाठवून चौकशी अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवले. त्याच्यानंतर वरिष्ठ कार्यालयाने संस्था चालकाने जे जे घोटाळे केलेले आहेत, 5, 10, 20 कोटीचे जेवढे घोटाळे केले आहेत, त्याच्या संदर्भात एक पत्र पाठवलं वरिष्ठ कार्यालय पीओ कार्यालयाला. पत्र आलं 24 तारखेला, 24 सप्टेंबरला. पण त्या पत्राच्या आदेशाने आज 8 दिवस झाले, पीओ कार्यालयाने कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. स्पष्ट निर्देश असताना संस्था चालकाने डुप्लिकेट कागद, डुप्लिकेट घोटाळे, सर्व कागद चुकीचे वापरून आमच्या शिरपूर तालुका जवळ गावाला पूर्ण बदनाम करून खोटे कागद करत असताना वरिष्ठ कार्यालयाने एक पीओ कार्यालयाला पत्र पाठवलं. त्या अनुषंगाने पीओ कार्यालयाने शिरपूर पोलीस गेले पण होते, पण त्यांच्या संगमताने काय झालं, त्याच्यानंतर आम्ही वारंवार दर 2 दिवसात पीओ कार्यालय येतो आणि पीओ कार्यालय आम्हाला असं सांगतं की 2 दिवसात आम्ही गुन्हा दाखल करतो, दर 2 दिवसात आम्ही गुन्हा दाखल करतो. पण 8 दिवस होऊन उलटून सुद्धा कोणत्याही प्रकारे गुन्हा दाखल केला नाही. वरिष्ठ कार्यालयाचे एवढे स्पष्ट निर्देश आणि आदेश असताना सुद्धा गुन्हा दाखल करत नाही. आणि ज्या संस्था चालक संचालक मंडळाने आमच्या गावाला, आमच्या एवढा सुबलाम सुफलम शिरपूर तालुक्यातील जवळ गावाला बदनाम केलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही प्रकल्प कार्यालयाला काल एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या आधीच आम्ही सांगतो, सोमवारी कमीत कम 200 ते 300 लोक आम्ही इथं ही आंदोलन करणार आहेत आणि उपोषण करणार आहेत. तरी पीओ कार्यालय आमची विनंती अशी आहे प्रशासनाला की या 2 दिवसात त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावं, एवढंच सांगतो.